हे बघा, आपल्या चिरोट्याला छान असे गुलाबाच्या पाकळ्यासारखे मस्त लेअर आलेले आहेत आणि दिसायला देखील एकदम मस्त असे दिसतात आहेत. त्याचसोबत तोडल्यावर देखील कळते की एकदम खुसखुशीत असे झाल्यात. तर राम राम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचे उदरभरणमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो आणि आजची आपली रेसिपी आहे गुलाबाच्या पाकळ्यांसारखे लेअर असलेले चिरोटे.
चिरोटे बनवण्यासाठी आपल्याला इकडे सर्वात आधी चिरोटेसाठी साटा बनवायला लागणार आहे. हा सेम साटा आपण करंजीसाठी सुद्धा वापरतो. तर इकडे मी पाव कप तूप घेतलेलं आहे आणि त्यात मी 4 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. कॉर्नफ्लॉवर टाकून आपण हे तूप आणि कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, छान ते घट्ट होईपर्यंत आणि त्याला एक क्रीमी टेक्स्चर छान असा येतो. साधारणपणे हे प्रमाण तुम्ही वरखाल करू शकता. आपल्याला फक्त इतकी काळजी घ्यायची आहे की जेव्हा हा साटा तयार होतो तेव्हा तो थोडा घट्ट असावा. तुपाचं प्रमाण जास्ती असल्यामुळे तो एकदम पातळ नसावा, जेणेकरून तो आपल्याला लावायला खूप सोपा पडतो. आता हे उरलेलं कॉर्नफ्लॉवर देखील टाकून मी हा साटा व्यवस्थित फेटून घेतो. या प्रकारे हा साटा आपण व्यवस्थित फेटून घेणार आहेत. तुमच्याकडे जर इलेक्ट्रॉनिक बीटर असेल तर ते वापरलं तरी देखील चालेल, त्याच्याने एकदम झटपट होणार आहे हा साटा. तर हे बघा, इकडे आपला हा साटा व्यवस्थित फेटून झालेला आहे. हा बघा, आपण मीडियम कन्सिस्टन्सीचा साटा तयार करून घेतला आहे. हा साटा तुम्ही फ्रीजमध्ये देखील स्टोअर करून ठेवू शकतात. आता आपण चिरोटेचा पुढचा स्टेप करायला घेऊया. आता चिरोटे बनवण्यासाठी आपण इकडे पाव किलो मैदा घेतलेला आहे. आता या मैद्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यात आवश्यकतेनुसार पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना हे पीठ थोडं घट्ट मळायचं आहे, खूप पातळ किंवा खूप मीडियम कन्सिस्टन्सीचं देखील नाही मळायचं, आपल्याला हे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, इकडे आपला घट्ट असा पिठाचा गोळा छान मळून तयार झालेला आहे. आता आपण ह्याला तेलाचा हात लावून घेऊया आणि त्यानंतर एक 10 मिनिटं आपण झाकण लावून हे साईडला ठेवून देऊया. तर चिरोटे बनवण्यासाठी आपण इकडे या आकाराचे 2 चपात्या लाटून घेतलेल्या आहेत, पातळ चपात्या लाटलेल्या आहेत. आता या एका चपातीवर आपण जो साटा तयार करून घेतला होता तो व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. सगळ्या बाजून तो साटा छान असा लागला गेला पाहिजे. आता या पोळीला आपला साटा लावून झालेला आहे. यावर आता आपण जी दुसरी पोळी लाटून घेतली होती ती ठेवून घेऊया आणि पुन्हा आपण वरच्या बाजूला देखील थोडासा साटा लावून घेणार आहेत. आपण इकडे 2 पोळ्या वापरलेल्या आहेत, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही 3 किंवा 4 पोळ्यासुद्धा वापरू शकतात. प्रत्येक पोळीला सेम स्टेप आहे, पोळी ठेवायची, त्यावर साटा लावायचा, पुन्हा पोळी लावून मग पुन्हा साटा लावायचा आहे. आता या पोळ्यांचा आपण घट्टसर असा रोल तयार करून घेऊया. या प्रकारे आपण कडांपासून रोल करायला सुरुवात करून तो व्यवस्थित रोल तयार करून घेऊया. तर इकडे आपला हा रोल तयार झाला आहे. आता त्याचे कॉर्नर बंद करून घ्यायचे आहे आणि सुरीच्या साहाय्याने आपण या प्रकारे कटिंग करून घ्यायचे आहेत. बेसिकली आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत.
आपण इकडे ज्या लाटा तयार करून घेतल्या त्यातली एक लाटी मी इकडे तिरकी ठेवलेली आहे आणि ती तिरकीच हाताच्या मदतीने दाबून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचे जे पट म्हणजेच लेयर्स आहेत ना ते व्यवस्थित येतात. आणि हे जे चिरोट्याचे लेयर्स आहेत ना ते अगदी गुलाबाच्या पाकळ्यासारखे दिसतात. आपण लाटणाने हे अलगद हाताने पातळ असं लाटून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकतायत, एक एक लेयर छान अशी मोकळी मोकळी आलेली आहे. आता आपण इकडे तेल तापत ठेवलेलं होतं, तर आपलं तेल इकडे तापलेलं आहे. तेल एकदम आपल्याला कडकडीत न तापवता मीडियम तापवून घ्यायचं आहे. हा एक एक चिरोटा आपण तेलामध्ये सोडून घेऊया. हे बघा, चिरोटे आपले तेलामध्ये तळले गेल्यावर त्याचे लेअर असे छान असे आलेले आहेत. त्याचे जे पट आहेत ते अगदी गुलाबाच्या पाकळ्यासारखे दिसतात आहेत. आणि अलटून पलटून आपण थोडासा सोनेरी कलर येईस्तोवर तळून घेतलेले आहेत. साधारणपणे एक चिरोटा तळायला आपल्याला इकडे 3 ते 4 मिनिटं लागतात. खूप ब्राऊन कलर आपल्याला नाही करायचा, अगदी हलका सोनेरी कलर आला की आपण हे काढून घेणार आहोत. आणि चिरोट्यावर झाऱ्याने या पद्धतीने तेल सोडायचं आहे, जेणेकरून तो आतल्या बाजून सुद्धा व्यवस्थित तळला जातो. आता हा चिरोटा आपला तळून तयार झालेला आहे, त्याला आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया, जेणेकरून एक्सेस सगळं जे तेल असेल ते टिश्यू पेपर अब्झॉर्ब करून घेते. तर हे बघा, या प्रकारे आपले हे चिरोटे गरम असतानाच आपण यावर पिठी साखर टाकायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित अब्झॉर्ब होते. आणि हे गोड चिरोटे आहेत. पिठी साखर टाकल्यामुळे दिसायला देखील खूप छान दिसतात आणि चवीला देखील एकदम छान असे लागतात. या प्रकारे पिठी साखर टाकून झाल्यावर आपण यावर बदाम आणि पिस्त्याचे काप टाकून छान असं गार्निश करून घ्यायचं आहे. हे चिरोटे तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात आणि दिसायला तर एकदम सुंदर दिसतातच, पण चवीला देखील ते खूप सुरेख असे लागतात. आता हे अगदी गुलाबाच्या पाकळ्यासारखे दिसणारे चिरोटे आपण सर्व करून घेऊया. तर मंडळी हे बघा, आपले हे चिरोटे एकदम छान असे दिसतात आहेत. एक एक चिरोटा अगदी गुलाबाच्या पाकळ्यांसारखा दिसतोय. त्याचे जे पट म्हणजेच लेयर्स आहेत ते देखील सुट्टे सुट्टे छान असे आलेले आहेत. तर तुम्हाला हा चिरोट्याचा व्हिडिओ कसा वाटला आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा आणि अशाच काही छान छान पदार्थ बघण्यासाठी उदरभरणला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा.